नमस्कार कोकणकर, आज मी मुंबईवरून माझ्या गावाला जात आहे. हा बायपास, माणगाव बायपास हा खूप दिवसापासून रखडलेला आहे. तसं बघायला गेलं तर मुंबई गोवा महामार्ग आज 17 वर्ष रखडला आहे. सगळ्या राजकीय पक्षांचं दुर्लक्ष आहे त्याच्याकडे. कोकणकर शांत झोपला आहे. तर माणगावमध्ये 2-2 तास आपल्याला ट्रॅफिकमध्ये जातात. पर्याय म्हणून हा बायपास करत आहेत, पण आज कित्येक वर्षे होतच नाही आहे. या मुंबई गोवा महामार्ग जनआक्रोश समिती आज 2 वर्ष पाठलाग करत आहे. येत्या 29 तारखेला दादर येथे सभा आयोजित केली आहे. कोकणकरांना मी आवाहन करतो, त्या सभेला आवर्जून या आणि तुमचं मत प्रदर्शन करा, सहकार्य करा आणि हा महामार्ग कसा पूर्ण होईल त्याच्यासाठी तुम्ही सहकार्य कराल आणि नक्कीच 29 तारखेला याल हीच अपेक्षा करतो. जय हिंद, जय कोकण.